आजची रेसिपी गृहिणींसाठी खास रेसिपी आहे आणि नवशिक्यांसाठी तर एकदम लॉटरी आहे, कारण खूप सोपी रेसिपी असल्यामुळे नवशिकेसुद्धा पटकन बनवतील आणि खूप पसारा नाही आहे, भांड्यांचा पसारा नाही आहे, फोडणीचं साहित्य खूप सारं नाही, त्यामुळे गृहिणीसुद्धा खुश होणार आहेत. रेसिपी खूप इंटरेस्टेड आहे, पटकन सेव्ह करून ठेवा आणि व्हिडिओला कनेक्ट राहा.
नमस्कार, suvarnas recipe marathi आज आपण एक सोपी आणि साधी आणि सुंदर अशी रेसिपी बघणार आहोत. कारण चिकन किंवा मटण बनवायचं म्हटलं ना की आपण खूप मन लावून काम करतो, खूप छान फोडणी भाजतो, खूप सारे मसाले वापरतो. का तर आपण जर चिकन किंवा मटण बनवणार त्याला चव अप्रतिम आली पाहिजे. पण तुम्हाला माहिती आहे का, आजच्या मटणाच्या रेसिपीमध्ये मी कुठल्याही प्रकारची फोडणी केलेली नाही. फक्त एका घरच्या मसाल्यामध्ये आणि हाताच्या बोटावर मोजता येईल इतक्या साहित्यामध्ये आजची रेसिपी बनवलेली आहे. रेसिपी खूप सोपी आहे, अगदी नवशिके जरी असाल तरी पटकन आणि सहज बनवाल इतकी छान रेसिपी आहे. त्यामुळे पटकन सुरू करूया.
तर दीड किलो मटण घेतलेलं आहे. ज्या भांड्यात तुम्ही मटण बनवणार त्याच भांड्यामध्ये मटण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि पीसेस तुमच्या आवडीप्रमाणे ठेवा. आता यामध्ये दोन चमचे आलं लसूणची पेस्ट, तीन मीडियम आकाराचे बारीक चिरलेले कांदे, दोन मीडियम आकाराचे बारीक चिरलेले टोमॅटो, तीन चमचे लाल मालवणी मसाला किंवा साठवणीचा कुठलाही मसाला वापरला तरी चालेल, अर्धा चमचा हळद घालायची आणि बारीक चिरलेली कोथिंबीर पुदिन्याची पानं भरपूर सारी घालून घ्या, म्हणजे चव चांगली येईल. आता इथे सुरुवातीला मी लगेच मीठ घालणार नाही, कारण मटण जर लवकर आणि चांगलं शिजायचं असेल तर सुरुवातीला मीठ वापरायचं नाही. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला इथे मी सांगते, जो आपण कच्चा कांदा आणि कच्चा टोमॅटो वापरलेला आहे तो आता जसा शिजेल तेव्हा त्याचा नॅचरल रस जो आहे तो या मटणामध्ये उतरेल आणि चव अप्रतिम होईल. तर आता चांगलं मिक्स करून झाल्यानंतर सात आठ लसणाच्या पाकळ्या घालायच्या, म्हणजे चव अजून चांगली येईल. आता काय करायचं, हे भांडं असंच्या असं घ्यायचं आणि गॅसवर ठेवायचं आहे, पाणी घालायचं नाही. यावर झाकण ठेवूया आणि झाकणामध्ये दोन ग्लास पाणी घालायचं, म्हणजे वाफेने हे मटण अर्धा तास आपल्याला सुरुवातीला शिजवून घ्यायचं आहे. जेव्हा या झाकणातलं पाणी गरम होईल तेव्हा ते वाफेने खाली येईल आणि मटणाला सुटलेला स्टॉक या सगळ्या पाण्यामध्ये जेव्हा मटण शिजेल ना तेव्हा ते चवीला अप्रतिम होईल. अर्ध्या तासानंतर मी एकदा झाकण काढून घेते, म्हणजे तुम्हाला दाखवते की मटणाला किती पाणी सुटलेलं आहे. बघा, आपण पाणी जराही घातलेलं नव्हतं सुरुवातीला, पण हा मटणाचा स्टॉक आणि शिवाय आपण झाकणात पाणी ठेवलेलं त्या वाफेने हे पाणी सुटलेलं आहे आणि हे जे शिजलेलं मटण आहे ते चवीला अप्रतिम लागतं. तर आता हे छान एकदम व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा झाकण ठेवायचं आहे. आता यामध्ये दोन चक्री फूल घालते, म्हणजे गरम मसाल्याच्या वाफेने जरा चव अजून चांगली येईल. तर झाकणातलं पाणी बघा जसंच्या तसं आहे. मटण शिजत आहे तोपर्यंत आपण एक वाटण तयार करूया. त्यासाठी दोन पातळ उभे चिरलेले कांदे तव्यावर घालून घ्यायचे आहेत. थोडंसं तेल घालायचं यामध्ये, जास्ती नाही. आणि हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत स्लो टू मीडियम गॅसवर हा कांदा छान भाजून घ्यायचा आहे.
तर आता यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा काळी मिरी, सात आठ लवंग, तीन हिरवी वेलची, एक चक्री फूल, छोटा तुकडा दालचिनीचा आणि तमालपान घालून घ्यायचे आहे दोन तीन आणि एक चमचा धने. एवढा हा गरम मसाला छान ह्या कांद्याबरोबर भाजून घ्यायचा आहे. कांदा आणि गरम मसाला हलका छान सोनेरी रंगावर भाजत आलेला आहे बघा तुम्ही. खूप लालसर करायचा नाही, कांद्याचा कच्चेपणा थोडासा गेला पाहिजे. आता कांदा चांगला भाजल्यानंतर यात एक वाटी ओलं ताजं किसलेलं खोबरं घालायचं आणि ते सुद्धा स्लो टू मीडियम गॅसवर हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा आणि खोबरं छान भाजलं की गॅस बंद करायचा आणि हे पूर्णपणे थंड करून बारीक वाटून घ्यायचं आहे. एवढं करेपर्यंत आता मटण बघा, ह्या झाकणावर आपण पाणी ठेवलेलं ते आटत आलेलं आहे, म्हणजे पाणी वाफेने खाली गेलेलं आहे आणि मटणाला सुद्धा स्टॉक सुटलेला आहे. आता मटण बऱ्यापैकी शिजलं आहे म्हणून चवीपुरतं मीठ घालून घेतलं आणि वाटलेलं खोबरं घालायचं आहे. आता हे छान मिक्स करून घेऊया. आपण जो मटणाचा स्टॉक सुटलेला ना त्यातच शिजवलेला आहे, एक्स्ट्राचं पाणी घातलेलं नाही. फक्त आता मिक्सरचं भांडं धुवून थोडंसं पाणी मी यामध्ये बाहेरून घातलेलं आहे. आता याला छान उकळी येऊ द्यायची. आता थोडंसं तुम्हाला सफेद वाटेल किंवा पा पातळ वाटेल, पण जसं हे उकळेल तसं त्याचा त्याचा रंग बदलेल. तुम्ही बघू शकाल मस्त तरी आलेली आहे कोणत्याही तेलाशिवाय. आपलं झणझणीत असं मटण तयार झालेलं आहे. गरमागरम भातासोबत ही मस्त टम्म फुगलेली ज्वारी बाजरीची भाकरी आणि मटणाबरोबर कांदा नाही तर मजा नाही. आणि हे वाटीवर मस्त हे तरीदार मटण. रेसिपी खूप छान आहे, करून बघा आणि कशी झालेली आहे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अगदी साधी सोपी सिंपल अशी आजची ही मटणाची थाळी तयार झालेली आहे.
आहे की नाही सोपी रेसिपी? अहो, आपल्या suvarnas recipe Marathiचं मूळ उद्दिष्टच हे आहे की आपल्या घरचेच पदार्थ घरच्या साहित्यामध्ये आणि कमीत कमी साहित्यामध्ये उत्कृष्ट आणि चवदार बनवून तुमच्यासोबत शेअर करायचे. रेसिपी कशी झालेली आहे पटकन ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर हा व्हिडिओ तुमच्या फॅमिली फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा पटापट शेअर करा, खूप सारे लाईक्स करा आणि नवीन रेसिपीसाठी अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करून बाजूला एक छोटी बेल येते ती प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे अशा छान छान रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आपण भेटूया अशा नवीन आणि मस्त रेसिपीसहित पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.